नमस्कार मित्रांनो, आशू रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहे लसण फ्राय. लसण फ्राय बनवण्यासाठी मी एक पावभर लसण घेतलेला आहे. त्याला आपण थोडंसं हलक्या हाताने ठेचून घेऊया. फ्राय करताना मग ते आपल्या चेहऱ्यावर उडणार नाही, त्यामुळे आपण हलक्या हाताने याला ठेचून घेऊया. अशा प्रकारे याला ठेचून घेऊया. मी याला छानपैकी ठेचून घेतलेला आहे. तर चला तर आता आपण याला फ्राय करूया. मी आता कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये लसण घालूया. आपला लसण हा लाल सर होईपर्यंत आपल्याला हा तळून घ्यायचा आहे. याला कंपल्सरी याला हलवत राहायचं. लसणाच्या आपण रोजाना दोन ते तीन पाकळ्या तरी खाल्ल्या पाहिजे. लसण हा आपल्या शरीरासाठी खूप उपयोगी आहे. याला कमी गॅसवर हलकं हलकं हलवत राहायचं. हा लसण जास्त करपणार नाही अशा प्रकारे थोडं लक्ष देऊन आपल्याला हा लसण फ्राय करून घ्यायचा आहे. आपला लसण छानपैकी परतलेला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. सगळ्यात पहिले मी काळं मीठ घेतलेलं आहे. आणि आपलं साधं चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. लाल तिखट, थोडीशी हळद, याला छानपैकी मिक्स करून घेऊया. हा आपला लसण फ्राय तयार झालेला आहे.